नमस्कार, या जेवाय बघा.
हा भावाला आयतं करायला लावा की गिळा आयतं तुम्ही.
तुला बोललोय का तुला मी?
मला बी वाडा जेवाय आता, मला भुका लागली.
काम कर लागतं का?
केलं नाहीस का तू?
पात का बरं खाल्ले तुम्ही?
भात का बरं खाल्ली म्हणजे?
तुम्हाला भाजी केली की भावानं? भाव पोटात दुखतंय म्हणून लगेच बायकोला दुसरं कालवण आणायला लावताय बी.
गर मग
एवढं कसं कोंगाडपण आहे अंगात तरी. आ दुखरे की पोटात त्याशिवाय माणसाला कळत नाही.
तुला काय करा, आम्ही खाऊ बी खाऊ. तू तू केलंय ना इथं खाऊ नको, खाऊ खाऊ नको,
काय बी खाऊ म्हणजे केलं नाही म्हणजे खाणार आहे मी, तशी राहते काय मी. हा
नवरा भाजी करतो, नवऱ्याकडे बघत कॅमेरा पकडत बसलीस तवा नाही तुला भाजी करायला कळलं
अगं नवरे त्याची किंमत करत नाही बायकोची का, म्हणून नवऱ्याला ती म्या लावली ग.
तुला लय नाही, तुला लय नवऱ्याची किंमत आहे काय मग?
तुला आहे का, तुला आहे का नवऱ्याची दिरान भाव?
समोर नवरा समोर बायावानी काम करतोय,
अगं तुला जावाची किंमत नाही की बोलायला लागली तिथं.
तो खाऊच नको इथं अजिबात काय नाही आमच्यात.
हा बघू दे भाकरीच, भाकरी ताट द्या, लय तावात बोल नका.
तो देत नाही.
सकाळपासून टोपलभर भाकरी ना बघुलभर कालवण झालं असतं की तू पतूर.
हा हा करायचंच की मग.
आ
हा भावाच्या दिरानं भाजी केल्यावर कशी खात बसलीस ग?
अगं अगं तुझ्या मनाला काय तर वाटलं पाहिजे.
आता कशी खात बसली म्हणजे काय टाकून देऊ काय?
हा टाकून देऊ का?
गड्या माणसाने कालवण करायला होती.
त्यांना बी नको म्हणलं तर ते अपघात बसल्या तर मी आणती म्हणलं होतं.
हम्म
काय मला सतरा ठिकाणी बघावं लागतंय, लेकरांचं की कोण हितलंय की कोण.
अगं उपकार करते का माझ्या मग?
हा उपकार करते का म्हणजे?
हा भाऊजी तुम्हाला बोलली नाही मी, तुम्हाला बोलली नाही, लय याच बोल नका.
कोणता उपकार करतीस का?
तुम्हाला बोलली आहे का मी?
लोकांच्यात किती दिवस ठेवायचे म्हणून हे झोंबाड करायची पाळी आली या.
मग कर ना बाया, मला काय ज्ञान देणार या?
तुला घेणं देणं कशाला जाय, तुला का परपंच करायचा आहे वी?
मला काय म्हणलंय तुला लय परपंच करून आता माड्या माड्या बांधायच्या आहेत, मला माहिती आहे की.
माड्याव नका बरं खायला लागत नाही काय होय का?
हा खायला लागत नाही बरे का बसाय बाया, तू कालवा करू नकोस.
करून खायचं आहे तर खायचं नाही, देत नाही आम्ही,
हा ते भाकरी बघू इकडं. आणि म्या बा म्या भाकरी केली तर एवढ्या दिवस कस काय खात होता? हा एवढे दिवस तुम्ही भाकरी खात होता, आता मला भाकर देऊ वाटलं तुम्हाला मी? हा लगेच ताट उचलून तिकडे ठेवलं.
अजिबात देत नाही, येत नाही. तू आमच्या पहिल्या बनागत बसायची नाही देत
भाकर द्या भाऊजी, भाकर द्या म्हणलंय तुम्हाला मी, लय हे करू नका. परत मग परत खाता का भाकर माझ्याची? बघा बघा ही दीड भाकर सकट दिला मला गायला.
का? का मला म्हणायचं म्हणून लोकांनी.
हा काय म्हणायचं ते म्हणू दे माझी, चांगलंच आहे मग तुमचं.
हम्म
किती बी चांगलं केलं तरी वाईटच म्हणते ते.
माझ्या हातच्या भाकरी कसा खाता ग? अगं तुझ्या तर अंगात लय कळाय की भाकर खायची काय गोड होत आहे तुझ्या हातचा स्वयंपाक. आता आता म्हणजे नवऱ्याला दे भाकर म्हणून. आ काय होत आहे ग?
तू पहिल्यांदा चुकते का म्हणून तुला तशी करते ती सगळी.
हा सगळे तशी करते ते, आता मला कळलंय ग कोण माझं काय.
तुला भाकर नव, तुला भाकर नव, तुला पीठ सुद्धा देत नाही.
हा नका देऊ जावा का पिठाला भाकरीला करते, जाईल मी दुकानाला खाऊन येईल.
हम्म आला बाबा काम करून तर तू बाजरी काढताना तर कुठं बाजरी काढलो गेलीस तू?
हम्म दुकानातल्या लय बघायचं या.
नाहीच का काढ लागणार आता मी जोंधळं काढत नाही, एवढं देणार ठेवा.
हा
रोजगारी लावून लावून पैसा गेला का नाही मग कळत कळत नाही.
काम आलं का तशीच कुसबाट घालते का रानात? काम आली का तशी करते तू?
मग तीच म्हणते ग, रोजगाराला पैसा गेल्याशिवाय कळत नाही माणसासनी.
ए द्या खाऊ द्या. त्यांनी तसं केलं म्हणून का आपण नाही करायचं?
आता कसं इतकं म्हणलं नाही तेव्हा का? आता कशी भाकर काय एवढी काय हावरी आहे काय मी?
वाव काय दुसरं जा
चल पप्पा. बापू ते खुर्ची ढकल द्या का?
आवरी नको तुला देतच नाही तुला. मला लोकांनी काय म्हणायची म्हणून दे,
म्हणून काय म्हणायचं ते मला तर काय ए नका देऊ.
तुला आण देत नाही वागणे. ते तमाशा लावलाय आमच्या घरात
हा तुम्ही लावलेला कुठे गेला तमाशा? आ लोकांना काय घ्यायचं म्हणलं की पैसा नाही, वावाही रडलाय आणि आता बाजारात नाही पैसा कुठं आला तुमच्याकडं? आ
आणि उद्या तू तुझ्यावर सगळं
उदाळतो की म्हणजे द्या की मग पैसे.
होतं मोकळं
बाजारात जायचं मला बी घेऊन चला दिघंचीला.
जातो बोंबलत आम्ही.
जा मग बोंबलत का मग उपकार करताय काय? काय बोंबलत?
असल्या बोलण्यानंतर तुझ्या दिवस आले.
हम्म म्हणून तर तुमच्या दिवस आल्या काय असलं.
तुला आई बाप सुद्धा बोकड सांभाळत आहे ती.
हं ए नाही सांभाळू द्या. आई बाप्पाचं लग्न झालं परत जाऊन काय उपयोग आहे?
हम्म अगं तू त्या तरज आहे म्हणून तुला सांभाळत नाही ती.
आई बाप्पाने नवऱ्याचं राहायला लग्न केलं. हम्म असू द्या, बसा गपचूप.
लोकांचे आई बाप मरून पडतील लेक आली का तुला कधी तर निकडी येतील म्हणून वाट बघते ती.
होय होय पडते मला माहित. होय होय तुमच्या थोबाडाला गेली ती काय बोलायचं बोला.
माणसाला राहू लागतं तसं.
हम्म घरातली असली असते म्हणजे चांगलं राहील माणूस.
तमाशा बघत बसते नवऱ्या नवरा करतोय तो बसतीय.
करू दे की नवऱ्याला. नवऱ्याला बाबाजी भावजाईची लय कडवडतोय नवरा ना, म्हणून नवऱ्याला चुलीपाशी घातला होता मी. मी बी लय मूर्ची आहे.
हम्म खाऊच नको आम्ही केलेलं.
हा नाहीच खात राहू द्या. आता तुम्ही आवाज तुम्ही हितलं ताट उचलून ठेवलं ना, आता तुम्ही माझ्या हातची भाकर खावा, तुम्हाला दवती मग मी.
आणि तुझं बी आणि तुझं बी आम्ही खात ना, खातच नाही कधी.
हा कधीच नाही म्हणलाय ना.
करून खाईल मी.
बर बर करून खावा. एक दिवस तर वेळ येईल की अशी.
रात्रीच कशाला कोंगाड पण करून भाकरी करायला बसली होती?
हा का मला मी काय उपाशी मरायची होती का मग? तुझ्या मनाने काय उपाशी मरायची होती का?
मग आता बी मग आता बी कर.
हा
खाऊच नकोस आमचं, आमचं अजिबात खाऊ नकोस तो. तुला आमचं बघ ना तमाशा घालते नुसती. काम करू लागाव हे असलं नाही.
का काम कराय काय पैसे देताय का रोजगारान मला?
तुला किती जरी खायला घातलं तर तू आमच्या ही करतीयस. वडापाव आणलं, भजी आणलं, जिलबी आणली,
आणि तुम्ही काय खात होता? तीच खात होता की.
मटण चारली.
हा मटण चारली का उपकार केला काय?
हा ए भैया तुला तांडा बिन नको, काय करायला नको, मला टेन्शन देऊ नकोस.
हा मग टेन्शन देऊ नको मला. का कालवा करता येतं मग?
हा
तसलं तावात बोलायचं नाही, बायकोला बोलायचं, मला बोलायचं नाही. उगा माणूस गप्प बसताय म्हणून का झालं? घर फायदा उचलता काय तुम्ही? आपली म्हणती सण सुद्धा आला कुठे ह्यांच्या नादी लागायचे मुदा म्हणूनच करताय.
हम्म राहिले ना तुला काय राहिलेच तू.
हा
अरे पोरांनो वाजवू नका रे.
संसारात बांगड्या सकट मिळा नाही त्या. तीन बांगड्यावर संसार केला मी. आ दोन चार महिने झालं तीनच बांगड्या त्या हातात. बांगड्याला सकट पैसा नाही. एवढी घराची परिस्थिती आहे आमची बघा. खादीला मस्त पैसा उदाल द्यायली, मटण आणून खाद्याली, पण बायांच्या हातात बांगडी नसली तर चालल असलंय आमच्यात.
बाया पण त्या मापाय लागते त्या
हम्म तुम्ही लय चांगला आहे मला माहिती आहे की.
काम करणाऱ्या बायासनी आज पाहिजे परपंचाची.
हम्म होय होय
तू सहा महिने करायची आणि चार महिने धिंगाणा घालायचीस.
करणारच नाही मी. जवळ मला येत नाही तवर मी करत नाही. माझा शब्दच आहे माझा तिथं.
अरे तू केलं आणि तू आता जरी निघून गेली आम्हाला काय फरक पडत नाही.
हम्म कुठं निघून जाऊ, कुठं निघून जाऊ?
हम्म कामाचा बॅग आली नको
दिवस नाही तर माझे निघून जायला आता.
करायचं ना काय आम्हाला बॅग आली नकोस तू.
हा मग तीच म्हणलं.
आम्ही केलेलं खाऊ पी नको, तो केलेलं बी आम्ही खात नाही.
तुम्ही केलं नाही जावं केलं. तिने तिने म्हणलं खा खाऊ नको म्हणल्यावर मग खात नाही.
हम्म
खाऊ का खाऊ का नको का?
खा खा.
हा परत काय जावा वेळ खा खा करायला लागलीस, मग गप्प पडलीच. आ काय तुझं तर हातचं खाऊ मी. खावा दोघं, मला काय घेणं देणं, मला एवढं भूक आहे बी.
जा. हम्म भूक लागली का हुडकून कशी आम्ही पुढे गेलो का?
आ नाही एवढी हावरी तुमच्या गत.
भूक लागली का मनान जाशील. हुडकत बसली पेटीत न डब्यात कुठे कुठे ठेवले बघून. एवढी इरस बाणाजी या दोस्त्याला नुसता वैताग करून ठेवला या माणसाने. लेकरं शाळा सोडायची का स्वयंपाकाचं बघायचं का जनावराचं बघायचं? बारकी वेळ सांगायला
दोन दिवस मी काम करना तर तुमच्या डोळ्यात आली. इतक्या दिवस काम करत होती तेव्हा कुठे गेलो व? आ आ करत होती का माझी?
का तू एकटीच करत होतीस का?
आता लगेच बायकोचा कर वडायला लागला. लेकरं घालवायची का स्वयंपाक करायचा का? काय होत या केला ना लेकरं सोडवली तरी सोडली शाळेत तरी. उपकार करताय वे आमच्यावर तुम्ही.
ए बाया तू उपकार बी करू नको कायच करू नको आमच्यावर.
हम्म मग तीच म्हणते ना बायकोची कड वडायला. इतक्या दिवस म्हणलं नाही माझी भाऊजाई काम करती या.
हा मस्त सांभाळले तिला.
होय सांभा.